ही भाजी जर बनवून खाल्लात ना तर आठवड्यातून दोन वेळा ही भाजी नक्की बनवाल, कारण होतेच इतकी टेस्टी. तर ही भाजी कशी बनवायची चला सांगते. ओल्या तुरीचे दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे, याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं शिजण्यासाठी पाणी घालायचं, दाणे शिजवून घ्यायचे. मेथी साफ करून घेतलेली आहे, हिला सुद्धा आपल्याला धुवून कट करून घ्यायची. चॉपरमध्ये मूठभर लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, कोथिंबीरचे देठ घालायचे, दरदरीत असं कुटून घ्यायचं. फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालायचं, याच्यामध्ये घालायचं हिंग, जिरं आणि कुटून घेतलेली लसूण मिरची, हे सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. मग याच्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं. बेसनमुळे भाजीला बाइंडिंग चांगलं येतं. आता बेसन सुद्धा फोडणीमध्ये खमंग असं परतून घ्यायचं. मग याच्यामध्ये घालायची हळद आणि जिरा पावडर, हे सुद्धा परतून घ्यायचं. कट केलेली मेथी, शिजवलेले तुरीचे दाणे घालायचे, शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिक्स करून पाणी न घालता झाकण ठेवून पाच मिनिटं भाजी वाफवून घ्यायची. मेथीची आणि तुरीच्या दाण्यांची भन्नाट भाजी वेगळ्या चवीची होते, नक्की ट्राय करा.